मी तुम्हाला आता या तिघींची एक गंमत सांगतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पण प्रश्न-बिश्न काढले, तयारी केली, त्यांच्यावरती लिहून आलेलं सगळं वाचून काढलं, त्यांच्या आत्तापर्यंत झालेल्या मुलाखती वाचल्या आणि पाहिल्या, आणि मग एक प्रश्न मालिका तयार केल्यावरती या तिघींनाही पाठवली आणि मला ह्या तिघींच्यामधला पहिला समान धागा मिळाला. प्रचंड अभ्यासू हो तिघी. म्हणजे या वयामध्ये इतका अभ्यास करायचा म्हणजे अभ्यासाला वय नसतं, तुम्ही कधीही कायमचे विद्यार्थी असता वगैरे अशी आपण सुभाषितातली वाक्य म्हणत असतो, पण खरं म्हणजे त्यांच्या जीवनाच्या टप्प्यावरती त्या असं म्हणू शकले असते, हा काही विचारा आम्ही देऊ उत्तरं, पण मुळामध्ये त्या तिघींचीही ती वृत्ती नाही, हाच एक पहिला समान धागा. आणि त्यामुळे या गेल्या काही दिवसांच्या मध्ये आमचे फोनवरती अनेक वेळा संवाद झाले. तर मुद्दा ह्याच्यातला असा आहे की आपण आपल्याला जे काही आज करायचं आहे ते करण्यामधली तन्मयता आणि तादात्म्य, की असा एक प्रसंग आहे, अशा एक गप्पा होणार आहेत, तर त्याला आम्ही कसं सामोरं जायचं. मला वाटतं इथूनच तुमच्या माझ्या शिकण्याला सुरुवात होते. <laughs> तर आता आपण या तुमच्या तिघींच्याकडे आपण वळूया. पहिला प्रश्न म्हणून तुम्हाला तिघींनाही विचारतो की स्वतःकडे पाहण्याचा आपला तुमचा स्वतःचा दृष्टिकोन बदलला, त्याला वेगळा काही आकार मिळाला, असा लहानपणचा, तरुणपणचा असा एखादा प्रसंग आमच्याबरोबर शेअर कराल का?
काय झालं, प्रत्येक बाईच्या आयुष्यात ही वेळ कधी ना कधीतरी येतेच.
हां.
मुलं मोठी झालेली असतात, नवरा आपल्या ऑफिसच्या कामात गुंग झालेला असतो.
हं. हं.
तेव्हा मला ती भावना आली की मी घरामध्ये असून अडचण आणि नसून खोळंबा आहे.
हां.
तेव्हा असं वाटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे.
हं.
तर काहीतरी करायचं म्हणजे मग काय, कारण मी तुम्हाला बोलताना सांगितलं होतं की मी लग्न होईपर्यंत पेंटिंग करत होते.
हो.
बरीच वर्ष मी पेंटिंग केलं होतं. तर माझे सर तर मला म्हणाले, ते गोसावी सर म्हणून होते गोल्ड मेडलिस्ट, ते म्हणाले हिला, माझ्या वडिलांना म्हणाले हिला जे जेला घाला, पण ते शक्य झालं नाही. पण घरात 3 मुलं, मुलांचे वाढत्या वयाची शिक्षणं, त्यांची पसारा घरात, आणि चित्रकला म्हणजे काय पसारा असतो तुम्हाला माहिती आहे.
हं.
<laughs> तर ते शक्य नव्हतं आणि खर्चाला पण परवडणारं नव्हतं आम्हाला. आणि त्याच वेळेला दिल्लीच्या एका, तेव्हा मी दिल्लीमध्ये होतो, एक जाहिरात आली की जर्नलिझमचा diploma, Indian Institute of Journalism.
हां, हां.
तर असं वाटलं की हे करून बघूया, कारण वाचनाचं वेड तर होतंच, प्रचंड वाचनाचं वेड. तर मुकुंदाला म्हटलं, म्हणजे माझ्या नवऱ्याला म्हटलं, मी हे करू का? तो म्हटलं कर. आणि मग असं वाटलं की आपण काहीतरी करू शकतोय.
तो क्षण होता.
तो एक होता,
तो एक क्षण होता की ज्यानं पुढचं सगळं घडवलं, ते घडण्यासाठीचा तो क्षण खूप महत्त्वाचा होता.
ठरवलं, तो एक क्षण होता. आणि दुसरा क्षण असा झाला, त्यांनी खरंच मला एक आत्मविश्वास दिला.
हां.
ही कोर्स केला मी डिप्लोमाचा, लिहायला लागले.
हां. हां.
पण असं म्हणजे केसरीमध्ये मी सांस्कृतिक दिल्ली नावाचं सदर चालवत होते. महापूजा नावाची कथा लिहिली होती, त्याला 40-45 वर्ष झाली असेल, 72-73 सालची कथा आहे ती.
बरं.
आणि त्याला किर्लोस्कर मासिकामध्ये पहिलं परीक्षेस मिळालं. मला आनंद वाटला आणि आश्चर्य वाटलं की ही कथा लिहिली, म्हणजे वाटलं की खरंच आपण काहीतरी लिहितोय.
हा दुसरा क्षण.
किर्लोस्करसारख्या मासिकाला मग असं वाटलं की ठीक आहे, आपण होऊ शकतो लेखिका, असा
वा, हा तो बदलाचा क्षण.
हा पहिला झाला माझ्या आयुष्यातला.
क्या बात है. उमाताई?
मी एक मला अगदी लहानपणीचा प्रसंग आठवतो.
हां, सांगा.
आमचे एक शिक्षक होते, त्यांचा RV Kulkarni sir.
हां.
म्हणजे मी 7वी 8वीत वगैरे असे असेन, तर त्यांनी वर्गात एकदा असं सांगितलेलं होतं की तुम्हाला जो काही विषय आवडेल, जो काही तुम्हाला भिडलेला विषय असेल, तर त्याच्यामध्ये इतकं काम करायचं, इतकं काम करायचं की त्याच्यामध्ये तुमचा शेवटचा शब्द राहायला पाहिजे.
हं.
आणि त्यांनी त्याच्यासाठी उदाहरण दिलेलं होतं की तेव्हाचा टॉपचा एक सिने कलाकार होता अशोक कुमार.
हं.
आणि ते म्हणाले तुम्हाला सिनेमा आवडत असेल तर काही हरकत नाही, पण तुम्ही अशोक कुमारची इतकी माहिती मिळवायला पाहिजे की त्याच्याविषयी काहीही जगात कुणाला अडलं तर तुमच्याकडे यायला पाहिजे. तर मला बारीक बारीक गोष्टी आठवत नाहीत. त्या सरांनी आम्हाला कुठली कविता किती छान शिकवली हे नाही मला आठवत, मराठीचे शिक्षक होते, पण हे वाक्य मात्र माझ्या सतत माझ्याबरोबर आहे. आणि अशा पद्धतीचा आणखीन एक मला सांगायला आवडेल की असेच हे म्हणायचं कुठल्या तरी हायस्कूल किंवा शाळेच्या लेव्हलवरचंच असणार, एक कुणाचा तरी हात धरून, मला तेही आठवत नाही मी कुणाबरोबर गेलेली होते, पण त्या प्रवचनामध्ये प्रवचन होतं ते आणि वैद्य ह्याचं होतं ते सगळं, म्हणजे आध्यात्मिक सगळं जे चाललेलं होतं ते चाललेलं होतं.
हां. हां. हं.
त्यांनी एक गोष्ट सांगितली होती, बहुतेक विष्णूजी क्षीरसागर ते असावेत असं मला एक पुसटसं आठवतं, पण चूक होऊ शकेल त्याच्यामध्ये. पण त्यांनी एक कथा सांगितलेली होती आणि ती कथा म्हणजे त्यांनी खूप पाल्हाळिकपणे सांगितलेली होती. त्याचा थोडक्यात मतितार्थ असा की एक पुराणिक बुवा असतो, की तो पुराणिक बुवा असतात असं म्हणू पाहिजे तर आपण, ते भागवतवर प्रवचन करत असतात आणि एक दिवस ते भागवत कृष्णाचं खूप मोठं वर्णन करतात आणि ते बाहेर पडल्यावर त्यांना एक चोर पकडतो आणि म्हणतोय की तुझ्या पोतडीत जे, आणि ते एक रोजचं पुराण सांगून झालं ना की त्यांना एक मूठभर तांदूळ आणि एक 10 पैशाचं नाणं त्या मालकाकडनं मिळत असतं.
हं.
आणि त्या दिवशी तो कृष्णाचं खूप मोठं वर्णन वर्णन करतात आणि बाहेर पडल्यावर एक चोर त्यांना पकडतो आणि म्हणतोय की तुझं गाठोडं सोड आणि मला त्याच्यातले सगळे दागिने दे. आणि गाठोडं सोडून मग तर त्याच्यामध्ये तांदूळ आणखीन 10 पैसे. त्यांनी तो विचारतो दागिने कुठे आहेत, मग ह्यांना जरा बरं वाटतं आणि ते सांगतात की गावाबाहेर एक हे आहे, झाड आहे आणि त्या झाडाखाली तो कृष्ण रात्रीच्या वेळेला दिसेल तुम्हाला. आणि खरोखरच तो चोर रात्रभर त्या झाडावर जाऊन बसतो आणि असा विचार करत राहतो की इतके दागिने घातलेला कृष्ण कसा दिसत असेल, आणि त्याला त्या कृष्णाचं दर्शन होतं. दुसऱ्या दिवशी तो या पुराणिक बुवांच्याकडे येतो आणि त्यांचे पाय धरतो. तर हे आधी घाबरतात, आता हा चोर आपल्याला मारणार वगैरे असं समजून, पण तो असं हे असं काय होत नाही म्हटल्यावर म्हणजे काय झालं, त्यामुळे मी तुमच्यामुळे मला कृष्णाचं दर्शन झालं. तेव्हा ते पुराणिक बुवा असे स्वतःशी म्हणतात की म्हणजे कृष्णाला की मी तुझं इतकं भागवत सांगतोय वर्षानुवर्ष, तर मला तू दर्शन नाही दिलं आणि त्या चोराला तू तर दर्शन दिलं. तेव्हा त्यांना एक असा आवाज ऐकू येतो, म्हणजे आपण म्हणू म्हणजे कसं त्या कथांमध्ये सांगतात ते ती कथा ते असं आहे की तू ज्याची अपेक्षा ठेवून काम केलंस ते तुला मिळालं ना, म्हणजे एक मुठभर तांदूळ आणि 10 पैसे. तर ही आणि त्याला जी इच्छा होती माझ्या दर्शनाची ते त्याला मिळालं. तर ही गोष्ट आहे ना, म्हणजे मला ही अजूनही इतक्या ठिकाणी मार्गदर्शन करते. जेव्हा आजूबाजूला काही गोष्टी घडतात आणि असं वाटतं की मला हे का नाही, असं घडायचे प्रसंग जेव्हा येत असतात तेव्हा ही गोष्ट मला आठवण करून देते, तू 10 पैसे आणखीन तांदळाची अपेक्षा केली असेल तर तुला तेच मिळणार, कृष्णाच्या दर्शनाची अपेक्षा केली तर तुला ते मिळणार.
हां.
<laughs>